तर मंडळी, सकाळी सकाळी की नाही सगळं काही आवरून, नाश्ता तेन करून आमची फॅमिली निघाली. कुठे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. सगळेजण असल्यामुळे फोर व्हीलर सोबत टू व्हीलर सुद्धा घ्यावी लागली. तसं तर फोर व्हीलरमध्ये झोपून उलट्या करत येण्यापेक्षा टू व्हीलरचा प्रवास मला एकदम भारी वाटतो बरं का. त्यात आमचे साहेब सोबत असल्यावर मग काय विचारताय राव, टॉपचाच विषय होऊन जातो. मग कितीही लांबचा प्रवास असू दे, काहीच वाटत नाही. पेट्रोल पंपावरती टाकी फुल्ल करून आम्ही निघालो, कारण प्रवास पण तेवढाच जास्त होता. अर्ध्या वाटेत गेल्यावरती सगळेजण चहासाठी थांबले. गरमागरम चहा पिऊन आम्ही सगळेजण पोहोचलो टोपच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तिथून थेट आम्ही सगळ्यांनी गाठला ज्योतिबाचा डोंगर. तर मंडळी, कधी कधी ना आयुष्यात काही संकट अचानक येतात, पण कसं आहे ना, संकटात पाडणारा आणि संकटातून बाहेर काढणारा शेवटी तोच असतो. असंच आमच्या आयुष्यात काहीसं घडलं, ज्यातून देवाने आम्हाला सुखरूपपणे बाहेर काढलं. त्यासाठी ज्योतिबाला बोललेलं पाच पौर्णिमेचं नवस. चार पौर्णिमा आम्ही दोघांनी शिवसोबत पूर्ण केल्या आणि पाचवी पौर्णिमा पूर्ण करायला सगळ्या फॅमिली सोबत आम्ही ज्योतिबा डोंगरावरती आलो.